ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. विश्व निर्माण करणाऱ्या, विश्व चालविणाऱ्या शक्तीस आमचा प्रणाम. आम्हाला पोषण मिळो, शिक्षक आणि विद्यार्थी आमचं रक्षण होवो. योगाभ्यासाचं जे ज्ञान मिळवण्यासाठी, देण्यासाठी आम्ही इथे आलो ते सर्व अर्थाने पूर्ण होवो, आमचं उद्देश सफल होवो आणि कुठल्याही प्रकारचे अडथळे बाधा आम्हाला न येवो. ओम शांती शांती शांती. नमस्कार, सर्वांचं स्वागत. योगाभ्यासातील सोप्या पद्धती आणि मेडिटेशन्स असा हा आपला कोर्स इथे सुरू झाला अशी उद्घोषणा. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. योगाभ्यास सोप्या पद्धतीने सुरू करत असताना, त्याबरोबर मेडिटेशन्स करत असताना सर्वप्रथम हे जाणणं आवश्यक आहे, योग याचा नेमका अर्थ काय. थोडंसं इथे लक्ष द्यायचं आहे. खोलीतील वातावरण शांत असावं, मन प्रसन्न असावं. 15 मिनिटं घेणार आहे, पूर्ण फोकस करा, एक एक मुद्दा समजून घ्या. लगेचच आपण मेडिटेशन सुद्धा सुरू करणार आहोत, तेव्हा तयारीने बसा. अथ योगानुशासनम, अथ योग अनुशासनम. पतांजली योग सूत्र समाधिपाद श्लोक सूत्र 1 1.1.
योग सूत्राचे निर्माण करते पतंजली मुनी. आजपासून जवळजवळ 2500 वर्षापूर्वी पतंजली मुनींनी 195 योगसूत्रांद्वारे संपूर्ण योगशास्त्राची अथ ते इति सुरुवातीपासून संपूर्ण होईपर्यंत अशा प्रकारे मांडणी केलेली आहे. आणि व्याख्या करताना पहिल्याच श्लोकात पतंजली मुनी म्हणतात, चला अर्थ समजून घेता घेता इथे एक मेडिटेशन करूया. तेव्हा तयार आहात का? पाठीचा कणा ताठ, मान सरळ आणि शरीर रिलॅक्स असावं, आरामात बसायचं आहे. मांडी घालून बसू शकत असाल तर फार छान, नाही तर मग खुर्चीवर बसा. मुद्रा, ध्यान मुद्रा, ही बघा, ही ध्यान मुद्रा अशा प्रकारे हात वरती असतील. ठीक आहे. पहिलं बोट अंगठा यांपासून यांना जोडून एक अंगठी तयार करायची, बाकी तीन बोट सहजरित्या ओपन आणि अशा प्रकारे आपल्या मांड्यांवर, गुडघ्यावर जिथे सहज आहे तिथे ठेवा. त्याला म्हणूया ध्यान मुद्रा किंवा मग द्रोण मुद्रा अशा प्रकारे सुद्धा चालेल. अशा प्रकारे हात आपल्या गुडघ्यांवर, मांड्यांवर ठेवू शकता. कुठली एखादी योग्य मुद्रा घ्या. पाठीचं नॅचरल जे कर्व्हेचर आहे ते मेंटेन करा आणि डोळे बंद करा. एखाद मिनिट हवा असेल तयारीसाठी तर हा सेशन रेकॉर्डेड आहे, पॉज करू शकता आणि खोलीतील वातावरण निर्मिती करू शकता. डोळे बंद, श्वासाकडे पूर्ण लक्ष, मनाचं संपूर्ण लक्ष नासिकांवर. नैसर्गिक चालू असलेला श्वास पहा. सिंपल सुंदर असा श्वास येतो आहे, जातो आहे, स्पर्श करतो आहे, कुठे कुठे स्पर्श करतो आहे. आणि नासिका ते थोरॅसिक रिजन, छातीपर्यंत ह्याचा संचार. पंचप्राणामधील पहिला प्राण प्राणवायू अर्थात ऑक्सिजन. लक्ष द्या, पूर्ण लक्ष द्या. ध्यान म्हणजे लक्ष, इथे लक्ष असू दे, इतर काहीही नको. सोबत कॉमेंट्री ऐकत राहा. अर्थ समजून घेत असताना अथ योग अनुशासनम, प्रत्येक सूचनेकडे लक्ष.
आपल्यापैकी सर्वच जण योगाचा अनुभव करू शकतील. अनुभवजन्य शास्त्र आहे. जीवनाचं सत्य आपण समजू शकू. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जीवनाचं सत्य हे आपल्या अवतीभोवती अगदी जवळ आहे. तेव्हा ही गोष्ट खोलवर आपण समजून घेऊ. खूप काही अवघड कठीण असं काहीही नाही किंवा दूर असं सुद्धा काहीही नाही. जवळच आहे, आपल्या अवतीभोवती आहे. फक्त समजून घेणं महत्वाचं आहे. तेव्हा ही गोष्ट लक्षात घेऊया. श्वासाकडे लक्ष असावं पूर्णतः. जे प्रकट आहे, अर्थात आपल्या आयुष्यातील विविध प्रसंग, आपल्या आयुष्यातील आपल्यावर आलेल्या विविध परिस्थित्या, चांगलं वाईट दोन्ही गोष्टी, आपल्या आजूबाजूचे लोक, मित्रमंडळी, त्यांचं आपल्याशी वागणं, बोलणं, आपण त्यांच्याशी कसे वागतो, बोलतो, असे छोटे छोटे प्रसंग सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे जे काही अनुभव येत आहेत, या सर्वांमध्येच आपल्या जीवनाचं सार आहे, आपल्या जीवनाचं सत्य आहे. आणि ते शोधण्यासाठी, ते उलगडत जाण्यासाठी आवश्यक आहे की आपण जागरूक असावं या क्षणामध्ये. श्वास येतो, श्वास जातो, कुठे कुठे स्पर्श करतो, प्राण धारणा, प्राणवायूवरती लक्ष, जो संपूर्ण शरीराला ऊर्जेचा पुरवठा करतो. जाणूया अथ अनुशासनम, योगसूत्र 1. अथ म्हणजे आता, हाच क्षण जो पुढे चालला आहे त्यात जागरूक आहे. ह्याच क्षणात मी जागरूक आहे. प्रत्येक श्वास ह्याच क्षणात मी जागरूक आहे. टेम्परेचर, तापमान कसं वाटतं आहे, शरीरात कुठल्या कुठल्या संवेदना उद्भवत आहेत, मनाला कसं वाटतं आहे, प्रत्येक गोष्टीबद्दल जागरूक.
काल काय घडून गेलं, वाईट घडलं असेल तर त्यावर सारखा सारखा उहापोह करत राहणं, मनातल्या मनात विचार करत राहणं, विचारांचा अतिरेक करत राहणं आणि त्यातून निर्माण होणारी कमतरता, अपराधीपणाची भावना, हा एक भाग लक्षात घ्या, आपल्याच अस्तित्वात आहे. आणि दुसरा भाग, जर चांगलं घडलं असेल तर सारखं सारखं व्हावं, सारखं सारखं घडावं असं वाटत राहणं, अभिमान वाटत राहणं, आत्मस्तुतीमध्ये मग्न होणं, मगरुरी, उद्दामपणा, आपण मोठे आहोत या प्रकारची भावना. दोन्ही भाव आहेत. एकीकडे कमतरता जेव्हा वाईट घडतं आणि एकीकडे अभिमान जेव्हा चांगलं घडतं, दोन्ही भाव आहेत. हे झालं भूतकाळातून येत आहे, काल घडलं, परवा घडलं, त्यातून हे येत आहे. आणि आता उद्याचा विचार, उद्याची शक्यता, असं झालं तर, हे झालं तर, मग माझं काय होईल, मग मला कसं होईल, या प्रकारचे चांगले वाईट साधक बाधक विचार हे भविष्यातून येत आहे. ह्या शक्यता आहेत, घडू शकतं पण घडलेलं नाही. आणि यामधून निर्माण होतो संभ्रम आणि योग्य दिशा मिळणं, गाठणं कठीण जातं. हे करू की ते करू, ह्या प्रकारे संभ्रम निर्माण होतो. आणि ह्या सर्व प्रकारामध्ये भूतकाळातील विचारात आणि भविष्यकाळातील विचारात मन गढून जातं, अतिविचारी होतं आणि या सगळ्यांमध्ये आपल्या हातून सत्य निसटतं. हा जो वर्तमान क्षण आहे ना, हा सुटतो. पूर्ण लक्ष द्या. ह्या क्षणी हा क्षण जो पुढे सरकतो आहे, बारीक सारीक गोष्टी अनुभव करा, बंद डोळ्यांनी मनोमन अनुभव करा. आपण लक्षात घेऊया की वस्तुस्थितीपासून आपण कसे दूर जातो. जे हवं असतं ते होऊ शकत नाही, जी प्रगती मिळवायची असते ती मिळू शकत नाही. इथेच संध्या दडलेल्या आहेत, पण ते ऐकलं जात नाही, वगैरे वगैरे. फारच छान. दुसरा शब्द अनुशासनम. अनुशासनम याचा अर्थ इथे समजून घ्या. आत्तापासून सुरुवात करणे, ह्या क्षणात जागरूक होणे. ठीक आहे, मी आता ह्या क्षणी नीट सुरुवात करतो आणि आपण जर नीट करतच असू तर अधिक चांगलं करतो असं म्हणून पुन्हा एकदा या क्षणाचं नियंत्रण घेणे, त्याला म्हणूया अनुशासन. एवढं सोपं आहे. पतंजली मुनींनी 2500 वर्षापूर्वी योगशास्त्र हे भारतीय तत्वज्ञानातील जी 9 दर्शन आहेत त्यामध्ये आस्तिक दर्शन आणि नास्तिक दर्शन, आस्तिक दर्शन 6, डिटेलिंगमध्ये मी आता जात नाही. योगशास्त्र त्याचे निर्माते पतंजली मुनी 2500 वर्षापूर्वी पहिल्याच श्लोकात याचा अर्थ व्याख्या त्यांनी केली. तेव्हा याच प्रकारे हा क्षण जाणू, वर्तमान क्षणात आपल्या मनाला आणू आणि जीवन हळूहळू उलगडत जाऊ दे. या प्रकारे आपल्या जीवनात योग उतरवायचा आहे. एवढं सोपं आहे. अथ अनुशासनम असं म्हणून कामाला लागूया. मी आतापासून जागरूक सुरुवात करतो, योग जीवनात उतरवतो. फार छान, फार सुंदर. हळूहळू डोळे उघडू शकता. हाच अर्थ आहे, हीच व्याख्या आहे. ठीक आहे. स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा.